तर कसं काय यवतमाळकर, yavatmal city म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवरचा सगळ्यात मोस्ट अवेटेड व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. सगळेजण मला कमेंटमध्ये म्हणत होते की दादा लोटस आर्टचा व्हिडिओ आणा, गजानन भाऊ ठाकरे यांचा व्हिडिओ आणा. तर फायनल मित्र हो, यवतमाळमधील सुप्रसिद्ध, यवतमाळच नाही तर यवतमाळचं नाव पूर्ण महाराष्ट्रात गाजवणारे यवतमाळचे सगळ्यात लोकप्रिय मूर्तिकार आपल्या लोटस आर्टचे गजानन भाऊ ठाकरे. आपल्या यवतमाळचे लोक जितकी नवरात्रीची वाट पाहतात तेवढ्याच आतुरतेने गजानन भाऊ ठाकरे यांच्या मूर्तीची सुद्धा वाट पाहत असतात, कारण गजानन भाऊ ठाकरे यांच्या मूर्तीच्या द्वारेच त्यांना आई जगदंबेचे दर्शन होत असते. असं का म्हणतो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये समोर माहीतच होऊन जाईल. म्हणून त्याआधी हा तुम्हाला पहिलेच सांगतो की हा व्हिडिओ पूर्ण पहा. सोबतच माझ्या व्हिडिओला लाईक नसेल केले तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर मित्र तुम्हाला वाघ दिसत असेल. आपल्या यवतमाळमध्ये जे आहे ना एक न्यूज पसरत होती की यवतमाळमध्ये वाघ आलाय, वाघ आलाय. तर मित्र तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहीतच पडलं असेल की वाघ कुठे आलाय. तर हो, हा वाघ आलेला आहे गजानन भाऊ ठाकरे यांच्या जे वर्कशॉप आहे तिथे. तुम्हाला दिसत आहे की हा जो मातीचा वाघ आहे, परंतु असा हुबेहूब वाटतोय की असा वाटतोय की ओरिजिनल वाघच आपल्यासमोर आहे की काय. त्यानंतर मित्र हो, इथे तुम्हाला दिसत असेल आई दुर्गा देवीची ही खूप वेगळी आणि वेगळ्या प्रकारच्या शैली. तर तुम्हाला माहीतच आहे गजानन भाऊ यांची जी शैली आहे ती खूप वेगळीच असते मूर्तिकलेची आणि अव्वल दर्जाचे मूर्तिकार जे आहे गजानन भाऊ ठाकरे आहे, परंतु त्यांच्या मूर्त्या यावर्षीच्या सुद्धा खूप छान छान आहे. त्या सगळ्या मूर्ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक जे मंडळ असतात त्यांची यांना वेगळे वेगळी डिमांड असते. जसं या मंडळाची डिमांड होती की आईच्या हनुवटीवर त्यांना तीळ पाहिजे होता आणि गजानन भाऊ यांनी बघा बारीक बारीक डिटेलिंगमध्ये जे काम असते त्यामुळेच का बरं गजानन भाऊ फेमस आहे त्याचं हे एक मोठं उदाहरण तुम्हाला मानता येईल की छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात त्यासुद्धा स्वतः हाताने करतात. आणि हो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, हा व्हिडिओ जेव्हा मी रेकॉर्ड करतो तेव्हा रात्रीचे 2 वाजलेत. रात्रीचे 2 वाजलेत आणि 2 वाजतासुद्धा इथे काम चालू आहेत. तर हे बघा मित्रो, जी सगळ्यात पहिले तुम्हाला मी देवी दाखवली होती तिथला हा त्या देवीचा हा वाघ आहे आणि हा वाघसुद्धा पूर्ण कंप्लीट झालेला आहे. आणि इथे आईचंसुद्धा जे आहे डेकोरेशन म्हणजे जे साज वगैरे असतो तो सुद्धा कंप्लीट झालेला आहे. आणि ही देवी तुम्हाला दिसत असेल, अशी देवी आत्तापर्यंत आपल्या यवतमाळामध्ये नाही बसलेली आहे. आणि तुम्हाला दिसत असेल आईचा साज वगैरे झाल्यानंतर ही मूर्ती खूप वेगळ्या पद्धतीची आहे, जणू जशी आई जगदंबा आपल्यासमोर उभी आहे. तुम्हाला ही मूर्ती कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि हो, सोबतच तुम्हाला जर आई जगदंबेचे फोटोज पाहिजे असेल, गजानन भाऊ ठाकरे यांची जेवढी मूर्ती आहे त्यांचे फोटो पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम पेजमध्ये ब्रॉडकास्टला जॉईन करा, त्यामध्ये तुम्हाला सगळे फोटोज दिलेले आहे. त्यानंतर मित्रो, ही सुद्धा जी देवी आहे ही पिवळ्या साडीमध्ये होती आणि या देवीचं सुद्धा पूर्ण साज वगैरे झालेला आहे. आणि तुम्हाला ही देवी कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि ही ज्या ज्या मंडळाच्या देव्या होत्या त्या मित्र हो नवरात्रीच्या 1 ते 2 दिवसाआधीपासूनच जाणं जे आहे सुरुवात करतात. मी जेव्हा हा व्हिडिओ बनवायला गेलो होतो तेव्हा ऑलरेडी जे आहे ना मित्र 2 देव्या गेल्या होत्या, उमरखेड आणि बल्लारशाह या 2 गावच्या देव्या मात्र गेल्या होत्या. ते मी या व्हिडिओमध्ये ॲड नाही करू शकलो. परंतु तुम्हाला जे हे दिसत असेल ही गिरडची देवी आहे आणि या देवीचा तुम्ही हे सिंह पाहू शकता. सिंहसुद्धा खूप सुंदर आणि हुबेहूब ओरिजिनल सिंहासारखाच आहे. ओरिजिनल सिंहसुद्धा याच्यासमोर फिका वाटेल. त्यानंतर तुम्हाला हे दिसत असेल आईची जी ही मूर्ती आहे ही खूप वेगळ्या पद्धतीची आहे आणि या मूर्तीचं जी थीम आहे ती जी धनगर समाज असते ना त्यामधली जी देवी आहे तिला भिलानी असे म्हणतात. ती ही या वर्षीची थीम होती आणि खूप सुंदर अशी ही आई भिलानीची देवी बनवलेली आहे जी भिरडला बसणार आहे. हे बघा, जो सुरुवातीला मी तुम्हाला वाघ दाखवला होता ना तो बघा मित्र पेंटिंगच्या आधी कसा दिसत होता आणि पेंटिंग झाल्यानंतर तो तर ओरिजिनलच वाटत होता. तर अशा बारीक बारीक डिटेलिंगचं काम जे आहे लक्षात घेऊनच ज्या मूर्ती बनवल्या जाते आणि तेव्हाच मातीच्या मूर्तीतून साक्षात आई जगदंबा प्रगट आपल्यासमोर केली जाते. त्यानंतर मित्र ही जी तुम्हाला देवी दिसत आहे ही सुद्धा 100% कंप्लीट झालेली आहे आणि तुम्ही आईची ही मूर्ती बघू शकता किती सुंदर आहे. आणि ही मूर्ती तुम्ही साक्षात जर पाहिली असती तर तुमच्या चेहऱ्यावर ऑटोमॅटिकच हास्य म्हणजे स्माईल आली असती, कारण आईची ही मूर्ती आहेच इतकी सुंदर. तुम्हाला ही मूर्ती कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर मित्र हो, आपल्या यवतमाळचं जे बांगरनगरमध्ये एक मंडळ आहे तिथली ही देवी आहे. या देवीचा साज वगैरे व्हायचा होता, म्हणजे ज्या आईला जे केस वगैरे असतात ना तर तो साज व्हायचा होता. त्याच्या आधीचा हा व्हिडिओ आहे, पण तुम्ही बघू शकता मागे जो वाघ वगैरे आहे तो किती चांगला दिसतोय आणि त्यानंतर आईची ही मूर्ती ही खूपच वेगळ्या पद्धतीची आहे. त्यानंतर मित्र आणखी मी जी तुम्हाला काही मूर्त्या दाखवणार आहे त्या मूर्त्या बघितल्यानंतर तुम्ही तुमचा भान हरवणार आहे. ते का बरं म्हणतोय ते तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत समजूनच जाईल. तर मित्र ही मूर्ती तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. सोबतच गजानन भाऊसाठी या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण त्यांची जी मूर्तिकला आहे ती दशकातून एकच वेळा पाहायला मिळते आणि नशीब आपलं की आपल्याला अशा पद्धतीची जी आहे मूर्तिकला पाहायला मिळत आहे. त्यानंतर मित्र तुम्हाला जी स्क्रीनवर दिसत आहे ही मित्र सेवाग्रामच्या मंडळाची मूर्ती आहे. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं होतं आपलं यवतमाळच नाही तर यवतमाळच्या बाहेरसुद्धा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे गजानन भाऊ यांच्या मूर्त्या जात असतात. तर हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण आपला यवतमाळचं नाव पूर्ण महाराष्ट्रात मूर्तिकलेमध्ये गजानन भाऊ हे गाजवत आहे. त्यानंतर जे आई भिलानी आहे यांचंसुद्धा जे आहे साज वगैरे कंप्लीट झालेला आहे. आता देवीला साज वगैरे घालताना जी तुम्हाला क्लिप दिसत आहे ही मोजकीच पाहायला मिळते, परंतु तुम्हाला हे दिसू शकते की किती बारीक बारीक आणि छोट्या छोट्या गोष्टीचं जे आहे बघूनच इथे मूर्ती बनवल्या जाते. इथे तुम्हाला आईचे जे हात वगैरे सुद्धा दिसत असेल जणू जशी साक्षात आई भवानी आपल्यासमोर उभी आहे किंवा एखाद्या महिलेचा हात आहे की काय असं तुम्हाला वाटत असेल. मी तुम्हाला सुरुवातीला पण म्हटलं होतं की मंडळवाले जे असतात ना ते टाईम टाईमवर त्यांची डिमांड देत असतात. जसं या मंडळवाल्यांनी आईच्या हातांवर त्यांना ओम पाहिजे होता ते सांगितलं आणि तुम्ही बघू शकता की पहिल्या शेची आता न चुकता जे आहे यांनी किती सुंदर पद्धतीने ओम काढलेला आहे. म्हणजे यांना जो एक्सपिरियन्स असतो ना ते या ओममधून आपल्याला दिसून येत आहे. जर साधारण मनुष्य म्हणजे साधारण आपल्यासारखा माणूस जर ओम काढायला गेला तर मित्र 2 ते 3 वेळा चुका होतीलच, परंतु इथे तुम्ही बघू शकता किती सोप्या आणि फास्टमध्ये हा जो आहे ओम काढलेला आहे. ही जी ओम काढण्याची क्लिप आहे ही मी पूर्ण टाकलेली आहे. त्याच्या मागचं हेच कारण आहे की लोकांना हे एक तर फास्ट वाटलं नाही पाहिजे आणि एडिट नाही वाटलं पाहिजे. तुम्ही हे बघू शकता किती सुंदर ओम हा इथे काढण्यात आलेला आहे. सोबतच मित्र तुम्ही आणखी जर माझ्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा यार, कारण हा खूप मोस्ट अवेटेड व्हिडिओजपैकी एक आहे. आणि तुम्ही हे बघू शकता आई दुर्गा भवानी आपल्यासमोर इथे उभी आहे. त्यानंतर मित्र हो, ही देवी जी तुम्हाला मी सुरुवातीला दाखवली होती, जिचा साज वगैरे व्हायचा होता, तर मित्र त्या देवीचा साज झाल्यानंतर देवी काही या प्रकारची दिसते. तुम्ही बघू शकता ही सेवाग्रामची देवी आहे आणि हिचा सुद्धा साज वगैरे कंप्लीट झालेला आहे. आता जे बारीक थोडं बहुत जे काम असते ते जे मित्र देवी न्यायच्या आधी जे आहे इथे पूर्ण करून दिल्या जाते. आता मी तुम्हाला थोडा आईच्या चेहऱ्यावर आहे ना ते झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा या देवीचे जे फिनिशिंग असते ते बघा, तुम्हाला असं वाटत असेल की हो ओरिजिनल कोणी उभा आहे की काय आपल्यासमोर, अशा या प्रकारची जी फिनिशिंग आहे. आणि तुम्हाला एक सांगून देतो की ही जी मूर्ती आहे मित्र हो लाल मातीची बनलेली आहे आणि मातीच्या मूर्तीवर इतक्या चांगल्या पद्धतीची फिनिशिंग मोजकेच मूर्तिकार देऊ शकतात आणि त्यामध्ये गजानन भाऊ ठाकरे हे अव्वल होतात. तुम्हाला हे साज वगैरे दिसत असेल, खूप सुंदर इथे जय देवी त्यांनी बनवलेली आहे. त्यानंतर मित्र इथे सुद्धा तुम्हाला ही देवी दिसत असेल, वाघावर बसलेली आहे आणि ही म्हणजे आपण खूप वेगळ्या वेगळ्या पोजेस आपण देवीच्या पाहत असतो, पण त्यामध्ये ही सगळ्यात वेगळी पोज होती. आईचा हसरा चेहरा आपल्याला एक वेगळाच आनंद देऊन जातो. जेव्हा ही देवी मंडळामध्ये बसणार तेव्हा जिथली पण असेल तिथल्या लोकांना मात्र खुशी खूप जास्त होणार आहे, ही माझी गॅरंटी आहे. कारण तुम्हाला दिसत असेल आई दुर्गा देवीची ही मूर्ती मला तर पर्सनली खूप जास्त आवडलेली आहे, जे यावर्षी वाघावर बसले. आई दुर्गाला साज वगैरे घालताना इथे तुमच्यासमोर क्लिप देत येत आहे. मित्रो, व्हिडिओमध्ये बोलताना जर माझ्या हातून काही चुकीचं बोलण्यात आलं असेल तर मला नक्की क्षमा करावी आणि हो, तुम्ही मला कमेंटमध्ये करेक्टसुद्धा करू शकता जर मी कोणत्या मंडळाचं नाव किंवा देवी वगैरेचं नाव चुकीचं घेतलं असेल तर, आणि काही जर चुकीचं बोललं असेल तर मला कृपया करून क्षमा करावे. तुम्हाला तिथे दिसत असेल आईला इथे साज चढवणं चालू आहे, जसं कानातलं डोरलं वगैरे जे असते, अजून मंगळसूत्र वगैरे आहे, ते या प्रकारे इथे साज चढवला जातो आणि काही साज चढवल्यानंतर जेव्हा देवी आहे ते आणखी उठून दिसते.
हे का बरं म्हटलं मी, त्याचं उदाहरण मी तुम्हाला आत्ता देतो. मी सुरुवातीला बांगरनगरची देवी तुम्हाला दाखवली होती. तर बांगरनगरची जी देवी होती तेव्हा तिचा जे सुरुवातीला दाखवलं तेव्हा तिचा जे आहे ना साज वगैरे नव्हता झाला आणि साज वगैरे झाल्यानंतर तुम्हाला दिसत असेल आई दुर्गा कशी आपल्यासमोर साक्षात उभी झालेली आहे. असं वाटत आहे की साक्षात आपल्यासमोर आई भवानी उभी आहे आणि आपल्याला दर्शन देत आहे की काय. मी तुम्हाला जसं सुरुवातीलाच म्हटलं की मी तर दुर्गा देवीला साक्षात नाही बघितलं, पण या मूर्तीला पाहिल्यानंतर मला असं वाटत आहे की जणू आई भवानी अशीच दिसत असेल, हे मात्र असं मला वाटतं आहे. तुम्हाला कसं वाटतंय ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. सोबत हा व्हिडिओ तुम्ही मात्र तुमच्या मित्रांसोबत वगैरे शेअर करा, व्हॉट्सॲप, फेसबुक सगळीकडे हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रो, काही या प्रकारे ज्या गजानन भाऊ ठाकरे यांनी यावर्षी ज्या मूर्त्या बनवलेल्या आहेत, तुम्हाला जर देवीचे फोटोज वगैरे पाहिजे असेल तर आपल्या yavatmal city म्हणून इंस्टाग्राम पेज आहे, तिथे तुम्ही जाऊन मला फॉलो करू शकता. तुम्हाला तिथे सगळे फोटोज वगैरे मिळून जाईल. आपलं व्हॉट्सॲप चॅनलसुद्धा आहे, तिथूनसुद्धा तुम्हाला जय दुर्गा देवींचे फोटोज वगैरे मिळून जाईल. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आपण भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.